सकाळपासून सगळ्यांचं धुमशान सुरू होतं. आरवीची सायकल आजोबांनी एवढी झाडून तयार केली की पाहून वाटलं हिच्यावरच आपण दर्शनाला जाणार. पण मग आठवलं, रस्ता थोडा लांब आहे, म्हणून शेवटी ठरवलं कारने जाऊया. सायकल पुढच्या वर्षीच्या जत्रेसाठी ठेवली.
मी काय यायची ती कधी काय त्यांची कॉल बिल.
माझी लिपस्टिक पुसली.
आणि गार्गीला सगळ्यात मोठं टेन्शन तिच्या लिपस्टिक पुसण्याचं होतं. रस्त्यावरच्या वाऱ्यात एक वेगळीच मज्जा होती. गावचे रस्ते, ऊन, सावली आणि गार्गीचा आरवीचं न संपणारं बोलणं.
मी अजून एक. मी पण अजून एक.
बस बस.
मी बी अजून एक.
बस बस बस.
हुलजंती गाव म्हणजे सांगायचं झालं तर भक्ती आणि वातावरण यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन. सगळीकडे भंडारा, फुलं आणि जय महालिंगरायाचे नारे. महालिंगरायाच्या मंदिरात पाऊल ठेवताना एक वेगळी शांतता आणि उत्साह जाणवतो. लोक हात जोडून मन शांत करत भक्तीने भरलेले दिसतात. फुलांचा सुवास, दीपांचा प्रकाश, ढोलताशांचा आवाज, हा क्षण म्हणजे भक्तीचा खरा आनंद. मन शांत होतं, आत्मा आनंदित होतो. दर्शन झालं, आता जत्रेचं वेड. महालिंगराय देवाचे दर्शन घेतल्यानंतर मन एकदम हलकं झालं. देवही म्हणत असेल, हे लोक भक्तीपेक्षा फोटोसाठी जास्त तयार असतात. इथं प्रत्येक वर्षी मोठी जत्रा भरते, हजारो लोक दर्शनाला येतात आणि भक्तीबरोबर खाऊची जत्रा पण सुरू असते. जत्रेत सगळं आहे, खेळणी, पाळणे आणि भजींचा वास तर भन्नाट. पण आम्ही काहीच खाल्लं नाही.